मृणाली.
हा, बोला ना.
अगं, शेव लाडू झाले, बेसन लाडू झाले, आज कोणता लाडू?
आज रवा लाडू.
पण दगडासारखे कठीण होणार काय?
अहो नाही हो, तुम्ही खाऊन तर बघा.
रवा लाडू.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन.
पुढची कोणती फराळाची रेसिपी पाहिजे हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच रेसिपीसाठी
फॉलो करा.
आले ओंजळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिन दिन.